चला तर मित्रांनो, थोडं शांत राहूया. ज्यांच्यामुळे मन दुखावलं जातं त्यांच्यापासून जरा दूर जाऊया. जे लोक मनाने खरे असतात ना, आयुष्य त्यांचीच खूप परीक्षा पाहत असतं. इतकंही कुणाच्या मागे धावू नका की तुमच्या पायांपेक्षा तुमचं मन जास्त थकून जाईल. जर उदास असाल तर एकांतात रडा, कारण तुमचे अश्रू पुसण्यासाठी कुणीच येणार नाही. जे कधी काळी म्हणत होते की वेळच वेळ आहे माझ्याकडे तुझ्यासाठी, ते आजकाल म्हणू लागले तुझ्याशिवाय अजूनही खूप कामं असतात मला. मित्रांनो, स्वतःला एवढं परफेक्ट बनवा की ज्याच्यासाठी तुम्ही तरसले आहात ती व्यक्ती तुमची एक झलक मिळवण्यासाठी तरसून जाईल. तुम्ही त्याला स्पर्श कराल आणि तो तुमचा होऊन जाईल. एवढी एकनिष्ठता तर आता सध्या फक्त कोरोनाकडेच आहे. जर आतून मन दुखावलं आहे आणि तोंडातून एक शब्दही फुटत नसेल तर आपले फक्त डोळेच आधार असतात, कारण तेव्हा तेच वर्षाव करायला सुरुवात करतात. नातं निभावणं हे प्रत्येकाला जमत नाही. खूप सोपं आहे हे म्हणणं की माझं तुझ्यावर प्रेम आहे. कुणावर प्रेम करणं काही मोठी गोष्ट नाही मित्रांनो, परंतु कुणाचं प्रेम मिळवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तोंडावर एक आणि माघारी एक बोलणाऱ्यांपासून नेहमीच अंतर ठेवून वागा, कारण असे लोक कोरोना व्हायरसपेक्षाही डेंजर असतात. हे जीवन तुमचं आहे, स्वतःसाठी जगा. अशा व्यक्तीसाठी वाया घालवू नका ज्याला तुमची कदरच नाहीये. जग फारच बदलत चाललं आहे. लोक निरागस माणसांना मूर्ख समजत आहेत. आजकाल तर लोक थोडासा आपलेपणा दाखवून नंतर खूप दूर चालल्या जातात. रात्रभर वाट पाहिली उत्तराची, सकाळी कळलं की उत्तर न मिळणं हेच तर खरं उत्तर आहे. हे कटू सत्य आहे मित्रांनो. गरज असली तर लोक कारण नसतानाही नातं तयार करतात आणि गरज संपली की विनाकारण नातं तोडायलाही तयार असतात. माझे आपलेच लोक मला रडताना पाहून हसतात. अशा वेळी मी परक्यांकडून तरी काय अपेक्षा ठेवणार? जे लोक वेळेसोबत बदलतात ते कधीच कुणाचेही सख्खे होऊ शकत नाही. ते लोकही मला बदललेली म्हणतात, जे लोक स्वतःच पहिल्यासारखे आता राहिले नाही. जीवनाच्या प्रवासात जेव्हा जेव्हा अडचणींचा रस्ता आला तेव्हा ना परक्यांनी आवाज ऐकला ना कुणी आपलं कामी आलं.
जे लोक दुसऱ्यांना त्रास देतात ते कधी हा विचार का करत नाही की दोन डोळे आपल्याकडेही आहेत. नातं जोडणं खूप सोपं असतं, परंतु नातं निभावणं एखाद्या तपस्येपेक्षा कमी नाही मित्रांनो. शब्दांचं वजन तर कुणाच्या भावनांवरून समजतं, अन्यथा welcome तर पायपुसणीवरही लिहिलेलं असतं. ज्या नात्यामध्ये प्रत्येक गोष्टीचा अर्थ समजवावा लागतो, प्रत्येक गोष्टीवर सफाई द्यावी लागते, ते नातं प्रेमाचं नाही तर ओझं वाटू लागतं. काय जग झालं आहे आजकाल. चांगलं असणं नाही तर चांगलं दिसणं गरजेचं आहे. असं म्हणतात की खरं प्रेम हे मन बघून केलं जातं, परंतु खरं तर हे आहे की आजकाल चेहरा आणि पैसा पाहूनच प्रेमाला सुरुवात होत आहे. मित्रांनो, जर आनंदी राहायचं असेल तर ही गोष्ट जाणून घ्या की तुमच्या रडण्याने इथे कुणालाही काहीच फरक पडणार नाही. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, आतापर्यंत तुम्ही आमचं JeevanEkRangmanch हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करायला अजिबात विसरू नका. Thank you friends, thanks for watching.